आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की वसुंधराने आणि रम्याने मुद्दामच मंजूच्या डोक्यामध्ये काउन्सिलरबद्दल चुकीचं भरवलेलं असतं आणि काउन्सिलर नंदिनी घरात घेऊन येणार आहे आणि तिच्यामुळे आपल्या पिहूला त्रास होणार आहे. नंदिनी आपल्या पिहूला वेडं ठरवण्यासाठी काउन्सिलर घेऊन येते. हे सगळं वसुंधरा आणि रम्या मंजूच्या डोक्यामध्ये घालतात, ज्याच्यामुळे मंजूला नंदिनीचा भयंकर राग येतो आणि म्हणून मग मंजू तरातरा जाते आणि नंदिनी पिहूसोबत गप्पा मारत बसलेली असते. तिला काउन्सिलरबद्दल सगळं समजावून सांगत असते. तिथून मंजू नंदिनीच्या हाताला धरून बाहेर ओढत आणते आणि मंजू मग मानिनीला वहिनी बाहेर ये म्हणून हाका मारते आणि तिथं मग मानिनी येते आणि म्हणते, काय झालं तुम्हाला, काय इतकं ओरडताय? तर मंजू भयंकर चिडलेली असते. मंजू मानिनीला म्हणते, तुझ्या सुनेकडे बघ, तिला तिच्या हद्दीत राहायला सांग, नाही तर मी काहीतरी करून बसेन. इतक्यात घरातले सगळेजण तिथं येतात. जीवा मग मंजूला म्हणतो, आत्या काय झालंय, जरा शांतपणे बोल ना. तेव्हा मंजू म्हणते, आतापर्यंत शांत बसले होते म्हणून आता तुझी बायको काहीही करायला लागली. काव्या म्हणते, ताई काय झालंय, तू काय करायला निघालेस? इतक्यात मंजू म्हणते, तुझी बहीण माझ्या मुलीला वेडं ठरवायला निघाली. तुझ्या बहिणीने घरामध्ये काउन्सिलर बोलवलाय आणि तिने पिहूसाठी काउन्सिलर बोलवलाय. आता ती पिहूला अनेक प्रश्न विचारणार, त्यामुळे तिला भीती वाटणार, पिहू घाबरून जाणार. तुझी बहीण माझ्या मुलीला वेडं ठरवायला निघाली. तितक्यात नंदिनी म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही मंजू आत्या? तेव्हा मंजू नंदिनीवर ओरडते आणि म्हणते, तू गप्प बस, पिहूसाठी मी आणि मिथून आहोत अजून, तू न सांगता काउन्सिलरला बोलवलंस. तेव्हा मानिनी म्हणते, माझं ऐका, नाही तिने मला काउन्सिलरबद्दल मला सांगितलं होतं, मला विचारूनच केलंय तिने. त्यावेळेला मंजू मग मानिनीला म्हणते, तुला सगळं माहिती होतं तरी तू तिला साथ दिलीस, वहिनी तुला माझी पिहू नको झाली आहे का? तेव्हा मानिनी म्हणते, तसं नाहीये मंजू वहिनी. तेव्हा मग मंजू म्हणते, मग तुम्ही असं का केलं? इतक्यात मग पार्थ म्हणतो, मंजू आत्या तसं नाही, सगळ्यांना पिहूची काळजी आहे म्हणूनच काउन्सिलरला बोलवलंय. तेव्हा मंजू मग पार्थला म्हणते, घरामध्ये काउन्सिलर येणार म्हणजे काय होणार तुला माहिती आहे का? काउन्सिलरचा अर्थ तरी माहिती आहे का तुला? तेव्हा काव्या म्हणते मध्येच मुद्दाम, नाही, काउन्सिलर म्हणजे काय आम्हाला माहिती नाही. त्यावर मंजू म्हणते, बघा हिला I A S व्हायचं आहे आणि ही काउन्सिलरचा हिला साधा अर्थसुद्धा माहिती नाही, कसं होणार देशाचं? मंजू म्हणते, अगं काउन्सिलर म्हणजे जी खूप प्रश्न विचारते, ज्याच्यामुळे टेन्शन येतं आणि खूप भीती वाटायला लागते. तेव्हा मग नंदिनी म्हणते, तसं नाही आहे मंजू आत्या. त्यावर मंजू परत नंदिनीवर चिडते आणि म्हणते, तुला कळत नाही का, पिहूपासून तिच्या मैत्रिणी दूर होतील. इतक्यात तिथं अनिशा येते आणि अनिशाला बघून मग मंजू परत भयंकर चिडते आणि डायरेक्ट अनिशाच्या अंगावर जात म्हणते, आली ही काउन्सिलर आली, आता माझ्या पिहूला पिडायला आली, जशी आलीस तशी घरातून बाहेर जा म्हणून अनिशाला हाताला ढकलून ओढत असते. सगळेजण मंजूला शांत करत असतात, मंजूची समजूत घालत असतात, परंतु मंजू ते ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते. त्यावेळेला काव्या मग शांत बसा म्हणून खूप जोराने ओरडते आणि मग काव्या जोराने ओरडल्यानंतर मग मंजू शांत होते. काव्या म्हणते, ही माझी मैत्रिणी अनिशा, तुम्ही हिला कधी बघितलं नाही का घरात? तुम्ही बघितलंय ना? त्यावेळेला मग मंजू म्हणते, बघ तुला मैत्रीण आहे ना, मग माझ्या पिहूला तशा मैत्रिणी नकोत का? का तुम्ही काउन्सिलर बोलवताय? का तुम्ही पिहूला तुमच्या हातातलं खेळणं करताय? तेव्हा आणि असं म्हणून मंजू रडत असते. तेव्हा जीवा ओरडून म्हणतो, अगं आत्या इनफ, शांत हो.
तेव्हा मग आत्या म्हणते, इनफ का इनफ, पहिला तुझ्या बायकोला इनफ कर, माझ्या पिहूला एकटं पाडायचा प्लॅन आहे तुझ्या बायकोचा. तेव्हा मग पार्थ म्हणतो, अगं मंजू आत्या शांत हो, तसं काहीसुद्धा नाही. पण मंजू मात्र कोणाचं काही समजून घ्यायला तयार नसते. मंजू रडत असते. तेव्हा मानिनी मग मंजूला म्हणते, मंजूताई तुम्ही जर ऐकून घेता का, बास करा आता. त्यावर मंजू मानिनीवर खूप चिडते आणि म्हणते, तू बास कर, तुम्ही सगळे बास करा. आणि असं मंजू बोलत असताना काव्या मग मंजूवर चिडते आणि म्हणते, शांत व्हा, जरा गप्प बसा, तुम्ही किती चिडताय, एवढं चिडायचं असतं का आणि एवढी बडबड करतात का, काय चाललंय तुमच्या डोक्यात, आणि हा राग शांत करायला माझ्याकडे एक ट्रिक आहे ती वापरा. असं म्हणून काव्या मग मंजूला उलट एक दोन म्हणायला सांगते. काव्या म्हणेल तसं मंजूसुद्धा तिच्या पाठोपाठ म्हणायला लागते आणि सगळेजण खूप आश्चर्याने काव्याकडे बघत असतात. पार्थला सुद्धा काव्याच्या या वागण्याची खूप गंमत वाटलेली असते. पार्थसुद्धा खूप प्रेमाने काव्याकडे बघत असतो आणि मग मंजू शांत होते. मंजू शांत झाल्यानंतर नंदिनी मंजूला समजवायला लागते आणि म्हणते, मी आजपर्यंत पिहूचं कधी वाईट चिंतलंय का, मग आता कसं मी तिचं वाईट चिंतेन. मला जशी काव्या आणि आरुष आहे तशीच पिहू आहे. आपल्याला शरीराचे आजार करण्यासाठी शरीराचा डॉक्टर लागतो ना, तसंच मनाचे आजार दूर करण्यासाठी मनाचा डॉक्टर लागतो आणि तोच काउन्सिलर अस आणि तोच काउन्सिलर असतो. तुम्हाला कुणीतरी काउन्सिलरबद्दल चुकीची माहिती दिली, पिहूच्या मनामध्ये जे काही दडले ते बाहेर काढण्यासाठी काउन्सिलरच्या औषधाची गरज लागणारच आहे आपल्याला. आणि विश्वास ठेवा, काउन्सिलर आपल्याला बरं करण्यासाठीच मदत करतो. आणि मग नंदिनी खूप छान समजावून सांगताना मंजूला नंदिनीचं बोलणं पटतं. तर मंजू शांत झाले हे बघून रम्याला आणि वसुंधराला मात्र खूप राग आलेला असतो. त्या दोघींना आता पुढे काय होईल याची भीती वाटत असते. नंदिनी पुढे मंजूला म्हणते, तुम्ही काळजी करू नका, आता तुम्ही इथं जे काही बोललाय त्याचा मला किंवा इतर कोणाला काहीच राग येणार येणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही पिहूच्या आई आहात आणि तिच्या काळजीपोटीच बोललात. इतक्यात तिथं काउन्सिलर येते आणि काउन्सिलरला बघून मग मंजू पण खूपच खुश होते आणि काउन्सिलरकडे जात म्हणते, माझ्या पिहूला बरं करा, माझ्या पिहूला काय झालंय ते बघा आणि चला मी तुम्हाला पिहूकडे घेऊन जाते. म्हणून मंजू नेत असते. त्यावेळेला तिथं काव्या जाते आणि मंजूला म्हणते, तुम्ही थांबा, ह्या डॉक्टर नंदिनी ताईच्या ओळखीचे आहेत ना, तर तीच त्यांना पिहूकडे घेऊन जाईल. आणि मग नंदिनी काउन्सिलरला पिहूकडे घेऊन जाते.